लावलेला आहे.
हा.
बरं, उघडा. लॉक का लावून ठेवता तुम्ही?
कोणी येतं गावातले डायरेक्ट आतमध्ये.
डायरेक्ट एंट्री मारतात आहे ना? बरं, आपलं कोंबडी फार्म आहे, पूर्ण चारी बाजूने आपण याला कंपाऊंड केलेलं आहे.
हो.
तर कुणीही आपल्या पोल्ट्रीच्या आतमध्ये परवानगीशिवाय येऊ नये म्हणून आपण हे गेट बनवलं आहे.
हो.
मित्रांनो नमस्कार, आज नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. व्हिडिओला करूया सुरुवात. जसं की सुरुवातीला आपण बघितलं की फार्ममध्ये एंट्री करण्याच्या पूर्वी आपल्या फार्मचा जो काही गेट आहे, गेटमधून एंट्री करत असताना समोरच आपल्याकडे डिसइन्फेक्टंट कॅटेगरीमधल्या एखादी फवारणी असावी. आपण बाहेरून कुठून फिरून येतोय किंवा दुसऱ्या फार्मवरून येतोय, दुसऱ्या फार्मर येतोय, कोणी व्हिजिटर येतात फार्मवरती, तर त्यावेळेला त्याला प्रॉपर डिसइन्फेक्टंटचा वापर करून डिसइन्फेक्शन केलं गेलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये कोर्सोलिन असेल, जर्मर असेल, बरेचसे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, तर त्याचा नक्की वापर करा. बायोसिक्युरिटी फार महत्त्वाची आहे, कारण कुक्कुटपालन म्हटलं की फार सेन्सिटिव्ह विषय आहे. आता माझ्या पाठीमागे बघताय हा कावेरी जातीचा पक्षी आहे. 1, 2 आणि 3 हा मधला फार्म आहे, बाजूने 2 फार्म आहे. खूप हायजीन मेंटेन केलं जातं. बायोसिक्युरिटी मेंटेन केली तर आपल्याला निश्चितच तिथे रिझल्ट मिळेल. पालन हा विषय एकदम चर्चेचा विषय झालेला आहे. आज प्रत्येक जणाला वाटतं की कुक्कुटपालन करावं, मग 5-10 कोंबड्या असेल, 500 असेल, 1000 असेल, 2000 असेल. आज बघितलं आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये 5000, 10,000, 15,000, 20,000, काही काही लोकांकडे 1-1 लाख पक्ष्यांची कॅपॅसिटीचा फार्म आहे. बट एवढे मोठ्या कॅपॅसिटीचा फार्मिंग करत असताना खूप काळजी घ्यावी लागते, हायजीन मेंटेन करावं लागतं, बायोसिक्युरिटीची काळजी घ्यावी लागते. त्याच्यामध्ये वॅक्सिनेशन असेल, डिसइन्फेक्टंट असेल, पक्ष्यांना जे काही सप्लिमेंट लागतात त्या प्रॉपर दिल्या गेल्या पाहिजे, व्हॅक्सिनेशन प्रॉपर झालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी जेव्हा होतील आणि तुमचं कामही तुमचं त्या पटीत असेल. हा लाईफस्टॉक आहे, याच्यामध्ये तुम्हाला कंटिन्युअसली फार्ममध्ये अवेलेबल असणं गरजेचं आहे. फार्ममध्ये पक्ष्यांचं ड्रिंकर खराब झालं, फीड संपलेलं आहे, पाणी संपलेलं आहे, तर या सगळ्या गोष्टींची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. अशा वेळेसच ज्यावेळेस आपण ही काळजी घेणार त्यावेळेस आपला व्यवसाय 100% सक्सेस होणार आहे. आपण बघू शकता फार्ममध्ये इतकं भारी मॅनेजमेंट आहे. 60 दिवसाचा पक्षी आहे, आपले फार्मर मित्र आहे, कंटिन्युअसली कॉन्टॅक्टमध्ये आहे. कुठलीही काही अडचण आली तर फोन करतात, विचारतात, आपलंही काम बनतं. आपण त्यांना लगेच सांगतो की बाबा हे नाही ते करा, ते नाही हे करा. आणि मागची बॅच आणि ह्या बॅचमधला अनुभव त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊया की मागच्या बॅचला जो आलेला प्रॉब्लेम्स होता, ज्या अडचणी आल्या, जे मरतुकीचं प्रमाण होतं, ते ह्या बॅचला मरतूक त्यांच्याकडे नाहीच्या बरोबर आहे. खूप छान आहे ते हॅपी.
पण आम्ही एकदा मारलं, एक त्याच्यानंतर नाही मारलं.
कशासाठी वापरता हे औषध?
भोपा ते लिखा काय असतील ते.
बरं, ओपवा, पिसवा, गोचडी, माशा वगैरे त्याच्यावर लिहिलेलं आहे ना, सगळं आहे.
हा, सर सर हे काय.
किलनी, मक्खी, जू तथा माइट्स केली आहे, हिंदीमध्ये लिहिलेलं आहे.
हो.
सायपरमेथ्रिन 10% आहे. याचा रिझल्ट आहे का?
रिझल्ट एकदा मारलं होतं.
एकदा मारलं होतं, मग काय माशा वगैरे वाटतात का कुठे काय आता?
मासे काहीच नाही.
नाही ना?
आम्हाला भोपा थोडं हे होतं, त्याच्यामुळं आम्ही हे मारलं होतं.
हां, मग फरक पडला त्याचा?
हा, फरक पडला थोडा जरा, म्हणजे बराच पडला थोडा.
बरं, बिलकुल मासे दिसतच नाही ना, बघा ना.
नाही नाही, मासे एक बी नाही तुम्हाला.
बाकी इतर ठिकाणी जर आपण बघितलं तर पोल्ट्री फार्मच्या कडेला जे काही पडदे जाळी आहे, हां,
आम्ही काय केलं डॉक्टर साहेब, हे पडद्यावर पडला तर पडदा वर घेऊन खाली सोडलं.
अच्छा, पडद्यावरती पण मारलं होतं आतून आणि बाहेरून.
सारं सारं लगे टोटल मध्ये बी मारलेलं आहे.
बरं बरं, तर बघू शकतात व्हिडिओमध्ये की कुठल्याही प्रकारचं माशीचं इथे वावर नाही आहे, म्हणजे म्हणू शकतो आपण माशी दिसणारच नाही, माशीचं प्रमाण नाहीच्या बरोबर आहे.
हा, परमानच नाही लगेच माशीच परमानच. हा
आतमध्ये बघूया जरा, बघा उघडा बरं.
हा. आता ती याला पालक चालू केला, दोन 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 कॅरेट टाकू राहिलो सध्याला.
अच्छा, 2-2 कॅरेट. हा, हे मस्त झोपाळ्यावर बसले इथं.
हा, हे झोपाळीवर
झोपाळा कसा आहे त्यांच्यासाठी बनवलेला? एकच बनवला का?
नाही, दोन्ही साईड नाही.
दोन्ही एक आहे, मध्ये एखादा टाकून द्यायला पाहिजे होता. म्हणजे बघा कसं ऍक्टिव्ह वाटतं त्यांनाही, थोडा फ्रेश वाटतं ना.
हा,
पक्षी कसा ऍक्टिव्ह आहे ना. मागच्या बॅच आणि या बॅचमध्ये काय फरक आहे, कसा फरक वाटला तुम्हाला?
लय फरक. फरक म्हणजे गेल्या वारी लय पक्षी होते, डॅमेज होतो साहेब.
बर,
या टायमाला तुम्हाला बोलून घेतलं नव्हतं का मी? या वारी पक्षी एकदम फ्रेश आहे.
फ्रेश आहे ना.
हो, साऱ्या तीही शेड मधले मर याच्यात नाही, त्याच्यात नाही, कोणत्याच याच्यात नाही आता सध्याला.
काय काय बदल केला होता मागच्या बॅचला, काय झालं आणि ह्या बॅचला काय केलं होतं आपण?
ते पुरे एक खटी होते ना, तिकडून सोडले आणि जे त्याच्यावर 8-10 रोजांनी मर चालू झाली, मरच चालू झाली.
हां हां,
आता या बारी नाही तसं नाही केलं, मी म्हणलं तिथेच राहून दिले पक्षी पुरे.
ब्रुडिंग प्रत्येक फार्मची त्या त्या फार्ममध्ये ब्रुडिंग केली आणि तिथेच जागा वाढवली.
त्याच हो, त्याच हो
बरोबर, अगदी अशाच पद्धतीने करायला पाहिजे. ज्यावेळेस आपण शिफ्टिंग करतो किंवा एका ठिकाणी ब्रुडिंग करतो ना, तर शिफ्टिंगच्या करत्याच्या वेळेस किंवा शिफ्टिंग टाइमली नाही झाली, 2 दिवस लेट झालं तरी त्याचा परिणाम होऊ शकतो.
हा हा हो हो.
आणि हे आतमधलं मॅनेजमेंट खूप छान वाटलं मला.
काय होतं आता हे बा, याच्यात थोडं अजून लई रोजात हे बी दाटणारच आहे.
हम्म हम्म
तिकडे दाटलेले काही वर बसले तर थोडे पक्षी फ्रेश राहते.
हो, रॅकिंग तुम्ही अजूनही करतात हा?
हा,
किती दिवसाचा फ्लॉक झाला आता हा?
म्हणजे माल का या मालाला का पा 13 तारखेला 60 दिवस होते.
किती दिवस झाले या मालाला? 13 तारखेला 60 दिवस होते.
हा
मालाची क्वालिटी बघा, कलर बघा, तुऱ्यांची साईज बघा, एकदम अलर्ट ऍक्टिव्ह पक्षी आहे ना.
हा हो हो.
आपण म्हणतो ना, कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन नाही फार्ममध्ये, कुठल्याही प्रकारचं.
काहीच नाही, काहीच नाही.
सगळ्यात महत्त्वाचं, फार्ममध्ये आल्यानंतर स्मेल येणं, जळजळ डोळ्याला होणं, नाकाला वास घ्यायला उग्रवास, किंवा सुरुवातीलाच मी दाखवलं की फार्ममध्ये माशांचं प्रमाण बिलकुल नाही आहे.
हा, काहीच नाही. हा, नाही.
म्हणजे मी तर म्हणतो औषधालाही माशी नाही आहे म्हणू शकतो आपण थोडक्यात. तुम्ही कुठेही बघा, बाहेरही दाखवलं मी, आतमध्ये दाखवलं, व्हिडिओ आपण शूट करतोय फार्ममध्येच आहे, लक्षात येईल कुठे माशी आहे. किती दिवसात झाला माल
किती काढा झाला 62 दिवसात, 7 तारखेला 62 दिवसात झाला.
तो? 62 दिवसाचा. बरं,
पट्टी काढली होती आम्ही आता, त्या 3 रोज झाले.
काय साईज आली होती?
1300 प्लस.
1300 प्लस. आता मागच्या वेळेला आम्ही आलो त्यावेळेला मी तुम्हाला बोललो होतो की ड्रिंकर कसे साफ करायचे, दिवसातून किती वेळेला साफ करायचे, तर त्या पद्धतीने तुम्ही ते फॉलो केलं.
हा, दोन. हा हा, एक
आता सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा आणि दुपारी एकदा चालू, फक्त एकदा हात घालून पाणी काढून टाकणं चालूच आहे.
दुपारायचं 3दा. आता हे चालूच आहे ना, हे आता पास मारली, पाणी काढायचं आता. तिकडं झालं, तिकडं क्लिअर झालं पुरं, पास मारून क्लिअर.
झालं ना? ओके.
खाद्य हे.
खाद्य व्यवस्थापन पण छान आहे तुमचं. 1 2 3 4 5 लाईन आहे फार्ममध्ये. व्हेरिएशन फार कमी. आपण औषधं काय काय दिले होते यांना?
ते तुम्ही सांगितले होते, ते तुम्हाला विचारूनच हे केले ना डॉक्टर साहेब.
बर बर बर.
2-3 बाऱ्या तुम्हाला विचारलं, तेच औषध दिले आम्ही.
हम्म हम्म हम्म.
मध्ये तुम्ही आलते का?
हां.
त्याच्या वेळेस थोडं हे झालं होतं, कारण की पक्षीला थोडी संडासमध्ये बदलणार झाला.
हां, मग त्याच्यानंतर बदल झाला का आपण औषध दिल्यानंतर?
हो वा, हे पहा ना, समोरच आहे सारा क्लिअरच आहे लगी पुरं.
है ना? नॉर्मल ड्रॉपिंग जी आहे ना ती अशा पद्धतीने असायला पाहिजे.
हा, पुरं क्लिअर आहे, ती सारखीच आहे लगी, काहीच हे नाही मध्ये.
तर ती एकदम है ना, कुठेच तुम्हाला असं लूज मोशन वगैरे काही होणार नाही, अनडायजेशन दिसणार नाही.
त्याच्यामुळे तुम्हाला मग म्हणलो होतो आम्ही, तुम्ही या एकदा राऊंड मारून जा, तुमच्या निदर्शनमध्ये येतं, आमच्या बी लक्षात येतं नेमके काय प्रॉब्लेम आहे की नाही.
बरोबर बरोबर.
आता हंडे बिंडे धुवून धावून एक चेक आवरलंय काम.
कुठल्याही प्रकारचं फीड वेस्टेज नाही.
नाही नाही,
भांड्यामध्ये खाद्य टाकत असताना अशा पद्धतीने एकदम शार्प व्यवस्थित खाद्य पडलं पाहिजे, कारण खाद्य म्हणजे एक सोन्याच्या दरामध्ये आहे आज म्हटलं तर, है ना.
व्यवस्थित मग काळजी हो मग
खाद्य खूप महाग आहे आणि खाद्याखाली जर वेस्टेज झालं तर आपली प्रोडक्शन कॉस्ट वाढते.
मग
बऱ्याच ठिकाणी भांड्यामध्ये फीड टाकत असताना भांड्यात वेगळं, खाली पडतंय वेगळंच, ती काळजी घेतली जात नाही. ॲज अ मालक म्हणून आपलं कर्तव्य बनतं की आपण जे पक्ष्यांना खाद्य देतोय ते चांगलं खाद्य आणि खाद्य वेस्टेज वाया जाणार नाही. तर प्रॉपर अशा पद्धतीने खाद्य भांड्यामध्ये भरलं गेलं पाहिजे. भांड्याच्या आजूबाजूला कुठेच फीड वगैरे दिसणार नाही. पक्षीसुद्धा तुम्हाला कुठे खाली जास्त टिपताना दिसणार नाही. रॅकिंग प्रॉपर झालेली आहे. खाद्य टाकायचं काम चालू आहे, पण पक्षी बघा एकदम शांत ॲव्हरेज फार्ममध्ये दिसतोय. याचा अर्थ हा आहे की रेग्युलर भांड्यामध्ये फीड असल्यामुळे अशा पद्धतीचं फार्ममध्ये चित्र दिसतंय. नाही तर बऱ्याच ठिकाणी पक्ष्यांना 12-12 तास गॅप पडतो, खाद्य नाही मिळत, त्यामुळे मग पक्षी वीक होतात, आजारी पडतात, मरतूक होते, बरेचसे आजार येतात. तर तसं या फार्ममध्ये आपल्याला दिसत नाही, कारण सगळ्या गोष्टी टाईमली व्हायला पाहिजे. जसं की सुरुवातीला म्हटलं होतं की फार्ममध्ये माशी नाहीच्या बरोबर आहे, म्हणजे औषधाला सुद्धा माशी नाही. हे नेहमी तिथे क्लीनरचा वापर करतात, क्लीनरची फवारणी आठवड्याभरात एक करतात. परत एकदा बघून घ्या की साईडला जी काही जाळी आहे, पडदा आहे किंवा आतमध्ये ड्रिंकरच्या खालीसुद्धा बघू शकतात. कुठल्याही ड्रिंकरच्या खाली असं ओलं झालेलं आहे किंवा केक झालेला आहे असं कुठे दिसणार नाही. तर अशा पद्धतीचं मॅनेजमेंट ज्यावेळेस असेल ना तर नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला बेनिफिट होईल, प्रॉफिट होईल. खाद्य टाकून झालेलं आहे, आता भांड्यांची स्वच्छता है ना.
तर भांडे पण असे मस्त छान हात घालून व्यवस्थित. तसं बघायला गेलं तर जास्त काही घाण नाही आहे, तरी पण तुम्ही नियमाप्रमाणे दिवसभरामध्ये सकाळ, दुपार आणि संध्याकाळ 3 वेळेला भांडे साफ करतात, म्हणून तर ही एक ब्युटी आहे तुमची, एक खासियत आहे.
हा.
म्हणून आपला पक्षी एवढा छान ग्रोथमध्ये आहे, कुठलाही आजार नाही आहे. कारण व्यवस्थापन जर चांगलं असेल ना तर फायदा, प्रॉफिट, नफा आपण जे म्हणतो तो नक्कीच होत असतो. मार्केट ही गोष्ट वेगळी आहे, पण आपल्या फार्ममध्ये जो काही पक्षी आलेला आहे त्याचं योग्य नियोजन, योग्य मॅनेजमेंट, त्याची जर चांगली काळजी घेतली तर नक्कीच आपण या व्यवसायामध्ये सक्सेस होऊ शकतो. हे एक ज्वलंत उदाहरण आहे. आपले मित्र नेहमी आपल्या फार्ममध्ये असतात. कुठल्या लग्न कार्याला वगैरे जातात का तुम्ही?
नाही नाही,
लग्न, बारसं,
काहीच नाही, काहीच नाही, कुठंच नाही डॉक्टर साहेब, काहीच नाही.
कोणाची एंगेजमेंट, काहीच नाही. कोणाला पाठवतात मग?
सारे घरचे पुरे, घरचे करून, घरचे करून घेते, आई वडील भाऊ.
घरचे बघतात है ना, आई वडील, भाऊ वगैरे. सेपरेट डिपार्टमेंट त्यांच्याकडे दिलेलं आहे.
हा.
बाहेरचे कामं त्यांनी करायचे आणि आपलं पोल्ट्रीतले जे काही काम आहे ते आपण स्वतः करायचे.
हो, स्वतः.
पोल्ट्रीमध्ये दुसऱ्या माणसाला येऊ पण द्यायचं नाही,
नाही, एंट्रीच नाही कोणाची.
कारण पोल्ट्री विषयच असा आहे की आपल्याला माहीत असतं की पोल्ट्रीमध्ये सकाळी कोंबड्यांना खाद्य किती वाजता द्यायचं आहे, आज कुठलं मेडिसिन द्यायचं आहे, पाण्याचे भांडे कसे धुवायचे आहे, किती वेळेस धुवायचे आहे, पाण्यामध्ये औषध काय द्यायचं आहे.
पुरं.
तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे, म्हणून तुम्ही पोल्ट्री सोडत नाही.
हो.
आणि समजा 2 दिवस गावाला गेले तर काय होतं इकडं?
नाही नाही, जातच नाही डॉक्टर साहेब. गेलो तर 1 घंट्यात 2 घंट्यात परत.
बर, गेले तर आपला जवळपासचा कार्यक्रम.
गावाला कुठं जर गेलो बी 2 घंट्याच्या आतमध्ये ये.
बर,
2-3 घंटे नाही झाले.
हो ना, बरोबर.
हो. ते बी आवरून तसं नाही जायचं नाही, असं सोडून जायचं. कोण करणार आहे मग दुसरं डॉक्टर साहेब?
बरोबर. करणारे भरपूर आहे, पण पोल्ट्रीमधलं काम हे माहितीच्या माणसानेच करावं, है की नाही?
हा हा. आता काही ना, खाद्य टाकलं, पाणी नाही बदलेलं, गेले निघून.
हां हां,
ते कोण आपल्यालाच करणं आहे ना, दुसरं थोडी कोण करणार.
बरोबर. नाही काही प्रॉब्लेम आला, पक्षी आजारी पडले, पाठीवर पंप किती वेळेस, किती दिवसातून घेता तुम्ही, फवारणी करता फार्ममध्ये?
प्रॉब्लेम. रविवारी एक, बुधवारी एक एक त्या तुम्ही सांगितलं होतं ते औषध एक एक टाकी माहिती
हां हां, बुधवारी आणि रविवारी. म्हणजे बघा आठवड्याभरात 2 फवारण्या तुम्ही फार्ममध्ये करता. जसं क्लीनरची फवारणी करता तुम्ही.
ते औषध दाखवलं ते. आणि हे आपले हे 4 दिवसा 5 दिवसाला एक एक टाकी मारून घेतो ती शेडला एक एक टाकी.
बर,
पास पास मार राहिलो पास.
पास, तुम्ही पास म्हणतात, आपण याला रॅकिंग म्हणतो.
हा, रेकिंग का?
हो, इंग्लिश शब्द आहे, पण आपली मराठी भाषा पण वाया नाही गेली पाहिजे.
हा मग.
शेतामध्ये जसे आपण पास मारतो है ना, वखरणी, नांगरणी, पास मारणे, तर त्या टाईपचं.
हा. हो हो.
म्हणजे ड्रिंकरच्या आजूबाजूला सुद्धा तुम्हाला कुठं ओलं दिसणार नाही. अशा पद्धतीने दररोज नियमित इथं रॅकिंग केली जाते. आज 64 दिवसाचा पक्षी आहे तरी रॅकिंग करणं कुठेही थांबलेलं नाही आहे, हा ना. म्हणजे हे एफर्ट्स, हे काम, हे हार्डवर्क, त्यामुळेच ते एवढी साईज आली.